आंबेगाव, शिरूर आणि जुन्नर नगर या तालुक्यांची जीवनदायिनी ठरलेल्या डिंभे धरणाच्या कालव्यांची दुरवस्था झाली आहे. कालव्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गाजर गवत वाढलंय, तर बहुतेक ठिकाणी सिमेंटचं अस्तरीकरण उखडलंय. वाढलेल्या गाजर गवतानं कालव्यालगतच्या रहिवाशांना मोठ्या प्रमाणावर डास, किडे, मच्छर यांचा प्रादुर्भाव सहन करावा लागतोय, तर त्यामुळे साथीचे रोगही वाढलेत. ज्या ठिकाणी सिमेंट अस्तरीकरण नाही तेथे अस्तरीकरण पूर्ण करावं आणि जेथे अस्तरीकरण उखडून खड्डे पडलेत त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कालव्यांचं अस्तरीकरण न झाल्यानं कालव्यांना पाणी आल्यास पाण्याची मोठ्या प्रमाणावर गळती होते. सध्या डिंभे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 50% पाणी उपलब्ध आहे. पिकांसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी पावसाची नितांत गरज आहे. गेल्या 15 दिवसापासून पाऊसही गायब आहे. धरणपात्रातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आलंय. तसंच ते कालव्यातून सोडण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
पाणी सोडण्याची अत्यंत गरज आहे आता आणि कॅनल साफ करणं ही सुद्धा आत्ताची गरज आहे. त्या विहिरीला पाणी नाही, हे विहिरीचं पाणी आता बाहेरून आणून सोडले जातं. इथं लोकांना पाणी पिण्यासाठी नाही.
या दोन्ही समस्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा या भागातल्या शेतकऱ्यांनी दिलाय. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष पाचपुते, आंबेगाव.